राजर्षी शाहू महाराज यांची जयंती आहे आणि राजर्षी शाहू महाराजांची जयंती शासनातर्फे सामाजिक न्याय दिन म्हणून साजरा साजरा केला जातो. आणि मग सामाजिक न्याय दिन जर साजरा केला जात असेल तर इथल्या ज्या राजर्षी शाहू महाराजांनी उभी हयात ज्या लोकांना सामाजिक न्याय देण्यासाठी घालवली तो सामाजिक न्याय मिळाला का, या प्रश्नाचं उत्तर आम्हा बहुजन बांधवांना मिळालेलं नाही.
न्याय दिन साजरा केला जातो. न्याय दिन साजरा केला जात असेल तर शाहू महाराजांनी उभी हयात सामाजिक न्याय घडवण्यासाठी घालवली.
याच्याही पलीकडे जाऊन राजर्षी शाहू महाराजांचं धोरण या महाराष्ट्राला कधी राजर्षी शाहू महाराज समजूनच घेतले नाही. राजर्षी शाहू महाराजांना राजर्षी ही उपमा उत्तर प्रदेशमधल्या कानपूरमधल्या कुर्मी महासंघानं दिली. राजर्षी शाहू महाराजांच्या नावानं विद्यापीठ स्थापन करण्याचं काम सुश्री मायावती यांनी केलं. पण माझ्या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये शाहू महाराजांचं कार्य आजपर्यंत आजही ज्या दिवशी या बहुजनांना न्याय मिळेल, ओबीसींना न्याय मिळेल, त्या दिवशी खऱ्या अर्थानं सामाजिक न्याय दिन साजरा झाला असं मानता येईल.
ज्या दिवशी बहुजनांना ओबीसींना न्याय मिळेल त्या दिवशी सामाजिक न्याय साजरा झाला असं मी म्हणेन.
सर, आता हा दौरा कसा आहे, या दौऱ्याचं फलित काय आहे, या अ, तीर्थक्षेत्रापाशी जाऊन आपण काय करतोय नेमकं?
आज दौरा पहिल्यांदा आम्ही राष्ट्रमाता जिजाऊंच्या जन्मस्थळी सिंदखेड राजाला जाणार आहोत. त्यानंतर आम्ही पोहरादेवी जे भारत लेवलचं एक ऊर्जा स्रोत आहे त्या पोहरादेवीच्या तिथं आम्ही आज मुक्काम करणार आहोत. जात असताना गावोगावची लोक प्रत्येक ठिकाणी एकत्रित येत आहेत. त्याचा उद्देश असा आहे, पोहरादेवी झाल्यानंतर आम्ही उद्या गोपीनाथ गडावरती जाणार आहोत.
आज मात्र तीर्थ सिंदखेड राजा आणि पोहरादेवी येथे जाणार असून उद्या आम्ही गोपीनाथगड आणि भगवानगडावरती जाणार आहोत.
उद्या संध्याकाळी आम्ही भगवानगडावरती जाणार आहोत. या रूटवरती जेवढी गावं आहेत, जेवढी सर्कल आहेत आणि त्या गावामधला आजूबाजूच्या प्रदेशामधला सगळा समाज तिथं एकवटणार आहे. याचा उद्देश असा आहे की आम्ही उपोषण करत असताना प्रत्येक गावामधून, तालुक्यामधून, वाड्या वस्त्यावरून, तांड्या पाड्यावरून सगळी लोकं तिथे येत होती.
आम्ही उपोषण करत असताना प्रत्येक गावातून, वाड्या वस्तीवरून, तांड्यावरून लोक येत होते.
आमचं उपोषण संपलं तरी त्या वडीगोद्री गावामध्ये आजूबाजूची लोकं गाड्या घेऊन तिथं येत होती.
आमचं उपोषण संपलं तरी आजूबाजूची गावं आजंतुक तिथे येत होती.
या सगळ्या लोकांच्या आग्रहाखातर खरं तर आज आम्ही डिस्चार्ज घेतलाय.
त्या सर्वांच्या आग्रहाखातर
डिस्चार्ज घेतल्यानंतर या सगळ्या लोकांचा आम्ही आता वीरा मेडिसिटी हॉस्पिटल जालना येथे आहोत, पण इथं सुद्धा आम्ही उपचार घेत असताना या हॉस्पिटलच्या बाहेर लोकांचे जत्तेच्या जत्ते आम्हाला भेटायला येत होते आणि लोकांचा या भावना समजून घेण्यासाठी आम्ही हा दोन तीन दिवसाचा दौरा आखलेला आहे आणि पूर्ण आम्ही हा दौरा करणार आहोत. आणि सगळ्या लोकांना आमची विनंती आहे की हार तुरे फेटे याच्यापेक्षा, जेसीबी वगैरे लावून फुलं टाकण्यापेक्षा संवाद साधला जाईल, आपल्या हक्क अधिकारावर हक्क अधिकाराविषयी आपली भूमिका मांडली जाईल.
दौरा करत आहोत. हार तुरे जे सी बी लावण्यापेक्षा संवाद साधणं महत्त्वाचं आहे.
जरांगे पाटलांचं ज्यावेळेस आंदोलन झालं त्यानंतर त्यांनी पण असे दौरे काढले. आता तुमचेही दौरे निघतात, कुठेतरी ओबीसी
शक्ती प्रदर्शनाचा हा विषय नाही, आमचा हक्क आणि अधिकार वाचवणे हा आमचा उद्देश आहे.
हा शक्ती प्रदर्शनाचा विषय नाही, आमच्या हक्क आणि अधिकार वाचवणे हा आमचा उद्देश आहे.
त्यामुळे शक्ती प्रदर्शनाचा हा विषय येत नाही, तर आमच्या हक्क आणि अधिकाराविषयी लोकांशी संवाद साधला. अजून आमच्या भटक्या विमुक्त जाती जमातींना हेच माहिती नाही की आपण ओबीसी अंतर्गत आपल्याला हे व्हीजेएनटीचं आरक्षण आहे, आपण सत्तावीस टक्क्याच्या आतमध्ये आपण आहोत, हे माझ्या भटक्या विमुक्त जाती जमातीला आजही माहिती नाही.
अजून आमच्या भटक्या मुक्त जातींना ओबीसी अंतर्गत आपल्याला व्ही जे एन टी मिळते.
तेव्हा या सगळ्या लोकांना या शक्तीस्थळावरती जाऊन आम्ही आव्हान करणार आहोत की आपण सगळे सत्तावीस टक्क्यामधले आहोत, पंचायत राजमध्ये आपण एकत्र आहोत, केंद्रीय जेवढ्या केंद्रीय योजना केंद्रीय योजना असतील किंवा केंद्रीय स्पर्धा परीक्षा असतील त्यामध्ये आपण सेंट्रलच्या सर्व एक्झाम्समध्ये आपण ओबीसी आहोत.
आम्ही सर्व शक्तीस्थळावर जाऊन आमच्या लोकांना आवाहन करणार आहोत.
हे आपलं फक्त बायफर्केशन आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये जरी पडदे घातली असली तरी आपलं घर एक आहे आणि हे घर उद्ध्वस्त होणार आहे आणि घर उद्ध्वस्त झालं तर आपल्या पडद्यासुद्धा राहणार नाहीत. म्हणून भटक्या विमुक्त जाती जमातीच्या लोकांना विश्वासात घेऊन त्यांच्याशी संवाद साधून या सगळ्या लोकांना एकत्रित करून खरा महाराष्ट्र काय आहे, महाराष्ट्र म्हणजे काय, आजपर्यंत तुम्ही एका ठराविक दोंडा दोंडावळ्याचा महाराष्ट्र बघितलाय, पण अठरा पगड जातीचा महाराष्ट्र, ओबीसींचा महाराष्ट्र, बलुतेदारांचा महाराष्ट्र, भटक्या विमुक्त जाती जमातीचा महाराष्ट्र आम्ही या दौऱ्याच्या निमित्तानं या महाराष्ट्राला दाखवून देणार आहोत की हा छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे.
महाराष्ट्र म्हणजे काय? एका ठराविक गोंडावळ्याचा आम्ही आजपर्यंत महाराष्ट्र बघितला आहे. आता अठरा पगड जातीचा बलुतेदारांचा, भटकेविमुक्तांचा महाराष्ट्र या महाराष्ट्राला आम्ही दाखवून देणार आहोत. हा छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे.
वाघमारे सर, या यात्रेमध्ये छगन bhujbal असतील, पंकजा मुंडे असतील किंवा धनंजय मुंडे असतील, हे नेते तुमच्यासोबत स्वागताला किंवा कुठल्या ठिकाणी किंवा तुम्ही यानंतर काही मेळावा किंवा कुठं मोठा कार्यक्रम वगैरे तुमचं नियोजन केलं?
अद्याप आमचे मेळावा वगैरे काही ठरलेले नाहीत. आता फक्त आम्ही आज सामाजिक न्याय दिन राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंती दिनीच आज आम्ही हा इथून सिंदखेड राजा आणि तिथून पोहरादेवी येथे मुक्काम करणार आहोत आणि मुक्काम करून उद्या गोपीनाथगड, गोपीनाथगड करून उद्या भगवानगडावर मुक्काम होईल. त्यानंतर परवा अठ्ठावीस तारखेला राष्ट्र राष्ट्रमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मगावी चौंडी येथे आम्ही जाणार आहोत आणि एक नंतर चार पाच दिवसाचा एक दौरा रद्द राहील. त्यानंतर आम्ही सर्व आमचे नेते असतील या महाराष्ट्रातले ओबीसीचे, यांच्याशी आमची चर्चा तोपर्यंत होईलच आणि यांचा यांचा आमच्यासोबत आहेतच ते, कारण की आमचे मार्गदर्शक bhujbal साहेब असतील, पंकजाताई असतील, धनंजयजी मुंडे असतील, परंतु आजच्या ज्या आमच्या ह्या दौरा आहे हा आमचा कुठेतरी अभिवादन दौरा आहे. यानिमित्त यांच्याशी आमची काही म्हणजे चर्चा झालेली नाही, परंतु हा छोटासा दौरा आहे आणि आम्ही एक कुठेतरी घरी डायरेक्ट जाण्याऐवजी कुठेतरी अभिवादन आपल्या ज्या महामानवांनी, महापुरुषांनी आपल्याला कुठेतरी एक देश घडवण्याचं आणि सर्व समाजाला न्याय देण्याचं काम केलं, यांना आपण कुठेतरी अभिवादन केलं म्हणजे एक आपल्याला ऊर्जा मिळेल आणि कुठेतरी येणाऱ्या काळात ओबीसीमधलं असणारं आरक्षण हे धोक्यात आहे, यासाठी आपल्याला लढण्यासाठी बळ मिळेल, ह्या हेतूने आम्ही हा अभिवादन दौरा सुरू केलेला आहे.
विधानसभा निवडणूक
काही राजकीय लोक पण भेटीगाठी घेऊ शकतात तुमची, त्याचं स्वागत आहे.
असं काही नाही, आमच्या आमच्या भेटीगाठीला राजकीय पक्षांना बंधन नाही, कुठला पक्षाचे जरी राजकीय नेते असतील आणि त्यांना आम्ही काही बंधन घातलेले नाही, सर्व आम्हाला भेटू शकतात.
हे मागे शांतता ठेवा.
विधानसभा निवडणुकीपूर्वी ओबीसीचं एकीकरण म्हणायचं.
न नक्की एकीकरण हा विषय सध्या विधानसभेची नांदी नाही, विधानसभेचा काही यामध्ये संबंध नाही. आम्ही फक्त आज आमच्या ओबीसीच्या एकोणतीस टक्के आरक्षणासाठी झटत आहोत. जे राज्य सरकार फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांनी चालत नाही आणि देशाला साथ देते, हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रात जर अठरा पगड जातीतील आणि भटक्या विमुक्तावर जर अन्याय होत असेल यासाठी हे आमचं आंदोलन आहे आणि ह्या अभिवादन सभेतून या आंदोलनाला आणखी बळ मिळावं आणि ऊर्जा मिळावी यासाठी हे आम्ही अभिवादन दौरा सुरू केलेला आहे.
आम्ही फक्त आमच्या ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी झटत आहोत. फुले शाहू आंबेडकरांच्या न्यायाने अठरा जाती चालत नाही.
हाके साहेब, आजपासून तुम्ही यात्रा काढताय, मात्र महाराष्ट्रातल्या बऱ्याच गावामध्ये बॅनर्स लावले गेले ओबीसी समाजाच्या, केवळ ओबीसी समाजातल्याच नेत्यांना गावात प्रवेश दिला जाईल, इतर नेत्यांना गावबंदी केली अशा आशयाचे बॅनर्स आहेत. बीड असेल, जालना असेल, अनेक ठिकाणी. म्हणजे तुम्हालाही बंदी आहे की इतर धर्माच्या इतर जातीच्या नेत्यांना बंदी आहे?
हे बघा, मी पहिल्यांदा माझ्या ओबीसी तरुणांना आव्हान करेन की अशा प्रकारचे बॅनर लावणं उचित नाही संविधानाला धरून.
ओबीसी तरुणांना मी आवाहन करेल की गावबंदीचे बॅनर लावू नये, ते संविधानाला धरून नाही.
पण याच्याही पलीकडं या ज्या तरुणांनी हे जे बॅनर लावलेले आहेत या बॅनर मागचा अर्थ इथल्या लोकप्रतिनिधींनी समजून घेणं आवश्यक.
ज्या ज्या तरुणांनी हे बॅनर लावले, त्या बॅनरमागचा अर्थ लोकप्रतिनिधींनी समजून घेणे आवश्यक आहे.
कारण जे लोकप्रतिनिधी लोकनियुक्त आहेत, आम्ही त्यांना मतदान केलंय, ते लोकप्रतिनिधी आमच्या ओबीसीच्या भूमिकेशी, वेदनांशी सहमत होत नाही, आपली बाजू मांडताना कुठेतरी दिसत नाही.
ज्यांना आम्ही मतदान केलं आहे ते लोकप्रतिनिधी आमच्या भूमिकेशी, वेदनांशी बाजू मांडताना दिसत नाही.
त्यामुळं हा तरुण आज बॅनर लावतोय, उद्या तुमच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह, आमचे हक्क आणि अधिकार वाचवणारा जो लोकप्रतिनिधी नसेल तर त्याला आमच्या गावामध्ये का प्रवेश द्यावा?
म्हणून हे तरुण बॅनर लावत आहे.
हा त्यांचा आक्रोश आहे, वेदना आहे. त्यामुळे मी एका बाजूला ह्या बॅनरचं समर्थन नाही करणार, पण त्यांच्या वेदना काय आहेत हे समजून घेतल्या पाहिजेत ना इथल्या प्रस्थापित आमदार, खासदार आणि मंत्र्यांनी.
मी याचं समर्थन करत नाही, पण त्यांच्या वेदना काय आहेत आमदार खासदारांनी समजून घ्यायला पाहिजे.
त्यामुळं एका बाजूला मी तात्विक लेवलवरती या तरुणांचं मी समर्थन करेन.
समर्थन करत
परळीमध्ये तुमच्या स्वागताची जंगी तयारी करण्यात आली आहे. पंकजा मुंडे या ओबीसी नेत्या आहेत, त्यांचं राजकीय पुनर्वसन व्हावं या तुमच्या नक्की मागणी.
त्याच्या वेदना समजून घेतल्या,
माझं एकच म्हणणं आहे, स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे हे भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय नेते असताना सुद्धा दोन हजार अकराला संसदेला जो जातनिहाय जनगणनेसाठी आणि ओबीसीच्या प्रश्नावर घेराव घालण्यात आला तेव्हा गोपीनाथराव मुंडे हे ओबीसीच्या बाजूने ठामपणे उभे राहिले.
वेदना समजून घेतल्या पाहिजेत.
आणि मग ओबीसी स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेंचंच वारस असणाऱ्या पंकजाताई मुंडे या जर आता निवडून आल्या असत्या तर ओबीसीच्या प्रश्नावर आम्हाला खात्री आहे की त्या एक हजार एक टक्के उभे राहिले असते.
कंटिन्यू आहे ना ते.
त्यामुळं त्यांचा त्यांचं नेतृत्व अपिलिंग आहे, त्यामुळं त्यांनी पुढे यावं, त्यांनी त्यांना लोकप्रतिनिधित्व करावं ही भावना आहे आमच्या सर्व तरुणांची.
राजकीय पुनर्वसन झालं पाहिजे.
राजकीय पुनर्वसन नाही, पंकजाताई या कायद्याच्या सभागृहात असल्या पाहिजेत. कुणी आम्हाला दान करू नका, आम्हाला भूतदया दाखवू नका, आम्हाला हक्क द्या आमचे.
पंकजा मुंडे कायद्याच्या सभागृहात असल्या पाहिजेत. कोणी आम्हाला दान करू नका, आमच्यावरती भूतदया दाखवू नका, तो आमचा हक्क आहे.
कारण एवढ्या सगळ्या समूहाचं नेतृत्व करणाऱ्या पंकजाताई आम्हाला कायद्याच्या सभागृहात बघायचे आहेत. त्यामुळे ही भावना व्यक्त करणं तरुणांनी यामध्ये गैर काय आहे?
अ, सर, आता अधिवेशन सुरू होणार आहे. तुमच्या ज्या दोन मागण्या आहेत त्या अधिवेशनात चर्चा होणार असल्याचं त्या ठिकाणी भुजबळ साहेबांनी सांगितलं होतं. जर त्या मागण्या अधिवेशनात सोडल्या गेल्या नाही तर पुढची दिशा काय असणार आहे?
बघा, आता फक्त हक्क अधिकाराच्या ह्या आमच्या मागणी आहेत. पुढे अजून पंचायत राज रिझर्वेशन संदर्भात आमची पुढची लढाई आहे, त्यानंतर बजेट संदर्भातली लढाई आहे, त्यानंतर कायद्याच्या सभागृहामध्ये आमची माणसं कशी पोचतील, अशा अनेक प्रश्न आहेत.
इथल्या तरुणांच्या भावना आहेत.
त्यामुळं आमचा ओबीसी जसा जसा बाहेर येईल, जसा जसा एकत्रित येईल, तसं तसं या महाराष्ट्राच्या कायद्याच्या सभागृहामध्ये या सगळ्या गोष्टींचा प्रभाव पडेल, याची आम्हाला या आंदोलनाच्या माध्यमातून खात्री आहे.
Okay okay चला.
ठीक.